शेतकऱ्यांचा दिवाळी दसरा गोड करा, लिंबन महाराजांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. आसमानी संकटामुळे शेतकरी पूर्णतः खचून गेला आहे. त्यांना संकटातून बाहेर काढण्याची हीच योग्य वेळ असून शेतकऱ्यांचा दसरा व दिवाळी गोड करावी, अशी मागणी ज्येष्ठ शिवसैनिक लिंबन महाराज रेशमे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देण्याऐवजी ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफीचा बार उडवून टाकावा, अशी मागणी निवेदनातून करत राजकारणातील चाणक्य म्हणून आपल्याला ओळखलं जातं. अशक्य ते शक्य करून दाखवण्याची धमक आपल्यामध्ये आहे. त्यामुळे मदतीचा निर्णय कृतीमधून सिद्ध करून दाखवावा. शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. यावेळी व्यंकटराव पांचाळ, सूर्यकांत आस्टुरे उपस्थित होते.
महाराज, आज अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, जे लातूरमध्ये आले होते, अतिवृष्टीचा पाहणी दौरा त्यांनी केला. आपणही त्यांना निवेदन दिले, नेमकं काय मागणी केली त्यांना?
लोकनायक, पहिले प्रथम तुमचं लोकनायकाचं शिंदेजीचं आभारी मानतो मी. आज जे फडणवीस साहेबांनी दौरा केली ते महत्त्वाचा दौरा आहे आणि म्हणजे अतिवृष्टी जास्त झाल्यामुळं सगळी नुकसान एवढी झालेली आहे शेतकऱ्याची. तर माझी विनंती आहे, म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की बाबा तुम्ही आज लोकांची तुम्ही आता पाहणी तर केलेलीच आहे तुम्ही. माझी विनंती आहे की तुम्ही सरसकट अगर त्यांचं आता वेळ आहे आणि करायची ताकद तुमच्याजवळच आहे, तर तर माझी विनंती आहे तुम्हाला की बस सरसकट कर्जमाफ अगर केलं तर आमचे शेतकरी अजून खुश होऊन जाईल. आज फक्त मोबदला कुठं आठ हजार हे ते देण्यापेक्षा डायरेक्ट आणि जे परजड झाले, घराचे झाले, जनावरं गेले, जनावर वारले, काही घरं म्हणजे वाहून गेले, शेतकऱ्याचा माल वाहून गेला, त्यांना मोबदला त्यांच्या त्यांच्या नावावर त्यांना देण्यात यावं. आणि जे घरं फु गेलेले आहेत त्या लोकाला डायरेक्ट त्या लोकांच्या हातातच पैसे पडावं अशी व्यवस्था करावं. दुसरं आमचं म्हणणं आहे की पुरं महाराष्ट्रावर संकट आलेलं आहे आणि संकट हरता आता म्हणा गणपती, आज गणपती तर झालेली आहे, आता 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 दुर्गा माता आहेत, तुमच्या दुर्गा माता तुम्हाला आशीर्वाद हो की पुरं सरसकट सगळ्याचं कर्ज माफ करावं, एवढी माझी विनंती आहे. एवढं म्हणून एवढं निवेदन दिलं, माझं कुठला विषय शेतकऱ्याच्या विषयावर.
शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न.